हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते मी. तर आज आपण तयार ब्लाउजला पायपिंग कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत, जेणेकरून जे नवीन शिकणारे आहेत त्यांनासुद्धा सहज जमेल. हे पहा, इथं पट्टी आम्ही ब्लाउज पीसचेच घेतलेले आहे 1.5 इंच आणि त्यांना जॉईंट करून घेतले आहे. आता पहा, एका साईडला अर्धा इंच फोल्ड करून ते आपल्याला असं या पद्धतीने टिपा मारून घ्यायचे, शिलाई मारायची आहे. बघा, जेवढी पट्टी तयार केली तेवढी पट्टीला हे पहा. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने बघा पट्टी तयार करून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचं, जेणेकरून पायपिंग एकदम मस्त येईल, ब्लाऊजला शोभून दिसेल असं. हे बघा सावकाश पद्धतीने. त्याच्यानंतर बघा, हे इथं मी तयार ब्लाऊज घेतलेले आहे, त्याला आता आपण पायपिंग करून बघूयात. हे पहा, जी आपण शिलाई मारलेली आहे ती सीधं ब्लाऊज धरायचं आहे आणि त्याच्यावरती बघा उलटी शिलाई जी मारलेली आहे ती या साईडला करून अर्धा इंच वरती सोडून आपल्याला टिप मारायची आहे. थोडं थोडं अंतरवरती किंचित थोडंसं खेचून टिप मारायची आहे आपल्याला पट्टीला. हे पहा, गोल राऊंड शेपमध्ये अशा पद्धतीने बघा, या पद्धतीने थोड्या थोड्या अंतरवरती थोडं थोडं ओढत ओढत सावकाश असं पद्धतीने टीप मारायची, जेणेकरून आपली पायपिंग एकदम मस्त येईल आणि ब्लाऊजला शोभून दिसेल, म्हणजे की ब्लाऊज उठून दिसेल पायपिंगमुळे. हे पहा, असं जास्त ओढायचं नाही, किंचित थोडंसं ओढून पायपिंग करायची आहे. तिरप्या पट्ट्या कापलेल्या आहे आपण, त्याच्यामुळे मग पायपिंग एकदम मस्त येते. हे पहा, या पद्धतीने सावकाश हळूहळू टीप मारायची, जेणेकरून खालचा ब्लाऊजचं कापड आणि वरची पायपिंगची पट्टी येते व्यवस्थित, खालीवर न होता, खालीवर न करता आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. आणि जे जसं आपण त्या बाजूला अर्धा इंच सोडलेलं होतं त्या पद्धतीने या बाजूला सुद्धा अर्धा इंच सोडायचं आहे. हे पहा असं. आणि असं पट्टी हुक लूप पट्टी ठेवून आपल्याला बघा वरच्या बाजूने बरोबर येते की नाही ते ठेवून पाहायचं आहे, मगच आपल्याला पायपिंग काढायची आहे. हे पहा, त्याच्या अगोदर जिथे आपण पट्टी शिवली आहे त्याला तिकडच्या साईडला फोल्ड करून आपल्याला असं प्रेस करून बघा थोडंसं दाबून असं तिला आपल्याला पुढच्या भागाने हे करायची, जेणेकरून पायपिंग करायला आपल्याला सोपं जाईल. हे पहा, आता बघा अर्धा इंच जे आपलं सोडलेले ते मध्ये करून किंचित थोडीशी असे बघा असं गोल अशी पायपिंग येते. हे पहा, तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे, लहान मोठी तुम्ही करू शकता. हे पहा, या पद्धतीने शिवायचं आहे. बघा, जिथे आपण ती शिवायची पट्टी घेतलेली पहिले शिवलेली ती लाईन दिसते त्याच्यावरती तिथे बघा पहिले तिथं डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते उसवणार नाही असं. आता थोडं थोडं असं गोल फिरवून तिथं आपण राऊंड शेपमध्ये अशी पायपिंग काढून घेऊया, गोल गोल. हे बघा, असं थोडं थोडं धरत धरत पायपिंग काढून घ्यायची आहे. हे पहा, हळूवारपणे बघा थोडं थोडं करून पायपिंग काढायची आहे. हे पहा, संपूर्ण ब्लाउजला तसं थोडं थोडं करून टिप मारायची. हे पहा, माझी पायपिंग एकदम मस्त आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, असं खूपच सोपी पद्धत आहे, जे नवीन शिकणारे त्यांनासुद्धा सहज जमेल अशी, त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे पहा, असं या पद्धतीने हळूहळू धरून टीप मारायची आपल्याला. हे पहा, या पद्धतीने हळूहळू करायचं, मग पायपिंगसुद्धा एकदम मस्त येते. हे पहा, खूपच छान येते बघा, पाहू शकता तुम्ही. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हे पहा असं, हे पहा या पद्धतीने पट्टी घ्यायची बघा, या पद्धतीने बघा, खूपच सोपी पद्धत आहे. हळूहळू कापड मधला कापड फोल्ड करून आपल्याला ही पायपिंग काढून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने, हे पहा या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. हे बघा, थोडे थोडे करून पायपिंग काढायची, जेणेकरून सगळ्या ब्लाउजला एकदम व्यवस्थित येते. हे पहा, डिझाईनचा ब्लाऊज नाही राहिला, साधा ब्लाऊज राहिला, त्याला एकदम व्यवस्थित अशी दिसते, मस्त दिसते अशी पायपिंग. त्याच्यामुळे ब्लाऊजसुद्धा उठून दिसतं पायपिंगमुळे. हे पहा या पद्धतीने. आता बघा मध्ये फोल्ड करायचं ते अर्धा इंच सोडलेला कापड, जिथं आपण टीप मारलेली ती शिलाईन दिसते त्याच्यावरती टीप मारायची आहे. हे पहा मध्ये फोल्ड करायचं बघा या पद्धतीने, मग टीप मारायची. या बाजूलासुद्धा डबल टीप मारून घ्यायची, जेणेकरून ते शिलाईन आपण इथं ही बाजूसुद्धा पॅक होऊन जाईल. हे बघा आता पायपिंग एकदम मस्त आलेली आहे बघा. हे पहा पाहू शकता, हे पहा पायपिंग एकदम मस्त दिसते बघा ब्लाऊजला, तुम्ही बघू शकता. तर तुम्हालासुद्धा असे सहज असं सोप्या पद्धतीने पायपिंग जमणार आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद करते मी. चला तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.